आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar शहरात ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात एक दुचाकीस्वार तरुण पडल्याची घटना रविवारी रात्री घडली. यात हा तरुण सहा फूट खोल खड्ड्यात पडल्याने जखमी झालाय. कॅम्प नंबर तीन मधील सपना गार्डन ते फर्निचर मार्केट रस्त्यावर हा अपघात झाला. यात तरुण जखमी झाला असून दुचाकीचंही नुकसान झाले. ठेकेदाराकडून कुठल्याही प्रकारच्या सुरक्षात्मक उपाययोजना न करण्यात आल्यानं हा अपघात झाला. या प्रकरणी निष्काळजीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाईची मागणी केली जाते. उल्हासनगर शहरात सुरू असलेल्या खोदकामावर महापालिका अधिकाऱ्यांचं लक्ष नसल्याने आजवर असे अनेक अपघात झाले आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.